ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे येथील कल्लेश्वर हायस्कूलला स्मार्ट टीव्ही प्रदान. इचलकरंजीच्या राऊंड टेबल इंडियाचा कौतुकास्पद उपक्रम. रयत शिक्षण संस्थेच्या श्री कल्लेश्वर हायस्कूल टाकवडे शाळेस गुरुवारी 21 मार्च रोजी डिजिटल क्लासरूम तयार करण्यास राऊंड टेबल इंडिया इचलकरंजी यांच्यातर्फे 1,77,000 रुपये किमतीचा स्मार्ट टीव्ही प्रदान करण्यात आला.
राऊंड टेबल इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री रॉबिन अग्रवाल यांनी स्मार्ट क्लासरूममध्ये उद्घाटन केलं व विद्यार्थ्यांना भावी उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास रोहित इंगळे, विपुल मुतडा, रोहित शहा, गौरव सावंत व राऊंड टेबल इंडियाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. स्मार्ट टीव्ही मिळण्याकामी गौरव सावंत यांचे सहकार्य लाभले. मुख्याध्यापक AG Shinde यांनी स्वागत केले. CP Shette यांनी सूत्रसंचालन तर RS Madale यांनी आभार मानले. सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालक या कार्यक्रमास उपस्थित होते. राऊंड टेबल इंडियाच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.